महाराष्ट्र कारणाचा आहे, मराठी धर्माचा आहे, हा विचार अधिकाधिक लोकांच्यापर्यंत जावा हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाची मला ही गोष्ट वाटते की कार्यकर्ते निर्माण होणं, विचार करणाऱ्या लोकांच्या फौजा निर्माण होणं आणि या सगळ्या चळवळी ह्या चळवळी होणं, त्याचं एन जी ओकरण झालं की त्याचा बाजार उठणार आहे. तुम्ही लक्षात घ्या की आपल्याकडे गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये एम एस डब्ल्यू झालेले लोक खोऱ्यानं वाढलेले आहेत. त्यांचे फंडिंग एजन्सीचे रिपोर्ट अगदी चकचकीत गुळगुळीत कागदावर आहेत. पण हे लोक आणि नवभांडवलदारीचे समर्थक यांच्यामध्ये फक्त गळ्यातल्या बिल्ल्याचा फरक आहे, बाकी काही फरक नाही आहे. त्यामुळे रस्त्यावरची चळवळ जेव्हा करायची आहे त्यावेळेला तुम्ही सरकारमधल्या लोकांना जसं म्हणता की एअर कंडिशन खुर्च्यांमधनं शहाणपण शिकवू नका, तसं आपल्याला ठरवून दिलेल्या डोसेसचंच बंड केलं पाहिजे असं सांगणाऱ्या लोकांना पण आपण म्हटलं पाहिजे की बंड जर आमचं आहे तर परिभाषा पण आमची असणार आहे. बंडाची परिभाषा दुसऱ्याकडनं घेणारे लोक सहसा यशस्वी होत नाहीत. ते कोण होतात? ते सरंजामदार होतात, ते मांडलिक होतात, ते संस्थानिक होतात आणि मग सत्ता पालट झाला की शांत झोपेसाठी ते महाशक्तीच्या मांडीवर झोपायला जातात. अशा लोकांच्याकडनं समाजामध्ये कोणत्याही प्रकारचं परिवर्तन होण्याची शक्यता नाही. त्यामुळे ह्या आंदोलनाचं पुढे काय होईल? तर तिसऱ्या भाषेच्या सक्तीबद्दल संभाजीदादा बोलले. नरेंद्र जाधवांकडनं काही अपेक्षा ठेवण्या इतपत मराठी समाज मिडिओकर आहे असं मला अजिबात वाटत नाही. पण नरेंद्र जाधवांचे जे बॉस आहेत, नरेंद्र जाधवांचे बॉस जर सहाव्या मजल्यावर बसत असतील तर नरेंद्र जाधवांनी फक्त सही करायची आहे, अहवाल कोणीतरी लिहिणार आहे.